राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विमा रक्कम मिळवण्यात बार्शीची बाजी. मागील हंगामात दोन लाख चौदा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे सदतीस कोटी, शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. रेशन कार्ड धारकांना उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही, योजनेचा पात्र महिलांनी लाभ घ्यावा, राजेंद्र म्हस्के यांचे महिलांना आवाहन. बेरोजगारीचे चटके का म्हणून सोसायचे, मधमाशी पाळा, जीवनात येईल गोडवा. एकतीस जुलैपर्यंत अर्ज सादर करा, पन्नास टक्के अनुदान मिळवा. पोकरा घोटाळ्यातील एकशे चौपन्न शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवण्याचे आदेश, महसूल व कृषी विभागाची कारवाई, अनुदानाची लाटलेली रक्कम पचणार नाही. कडबाकुट्टी सोयाबीन टोकन यंत्र मिळणार अनुदानावर, जिल्हा परिषद सेस फंडातून सव्वा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध. लाडकी बहीण योजना काही जुमला नाही, विरोधकांना उत्तर. प्रत्येक जिल्ह्यात पाचशे ई पिंक रिक्षा सुरू करणार, अर्थमंत्री अजित पवार यांची विधानसभेत घोषणा. साप वन्यजीव नाही म्हणत सरकारचा माणसांना दंश, वन विभागाने केले हात वर, नुकसान भरपाईची जबाबदारी कृषी विभागावर, साप मारल्यास सात वर्षांची शिक्षा. राज्यात दहा हजार गावात हवामान केंद्रे उभारणार, धनंजय मुंडे यांची विधानसभेत माहिती. हिंगोलीत आज जरांगेंची तोफ धडधडणार, जनजागृती शांतता रॅलीची जय्यत तयारी, पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार. जस्टिन बीबरला त्र्याऐंशी कोटींची सुपारी, अंबानींचा लग्न सोहळा, जगातील सर्वात लोकप्रिय गायक मुंबईत, अतिमहत्त्वाचे मान्यवर उपस्थित राहणार. एक हजार शहाऐंशी गावे हागणदारी मुक्त मॉडेलसाठी मोहीम, पाच लाख कुटुंबांना गृहभेटी, स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन चे शेवटचे वर्ष. आता कृषी पंपांसाठी मिळणार मोफत वीज, सव्वा लाख शेतकऱ्यांना लाभ, अंमलबजावणीच्या अध्यादेशाची प्रतीक्षा, शेतकरी म्हणतात पूर्ण वेळ वीज द्या. शेतकऱ्यांची बँकांकडून अडवणूक, पीएम किसान योजना, दुष्काळी अनुदान आणि पीक विम्याच्या रकमेला होल्ड. केवळ घोषणा झाल्याने विद्यार्थी नाराज, एसटीच्या मोहिमेवर प्रश्नचिन्ह, कर्मचाऱ्यांची वानवा. पीक विम्याचा प्रश्न केंद्र स्तरावरून मार्गी लावणार, केंद्रीय कृषी मंत्र्यांसोबत लवकरच बैठक, राणा जगजितसिंह पाटील यांची शेतकऱ्यांना आश्वासन. पंचवीस लाख घ्या अन वाघाच्या दहशतीत शेती करून दाखवा, वाघाच्या डरकाळीने शेतकरी भयभीत, संतप्त शेतकऱ्यांनी बफर झोन कार्यालयाला दिला धनादेश, वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी. जिनिंग असती तर एवढी दैना झालीच नसती, सिरोंचामधील कापूस तेलंगणात केंद्र उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी, तेलंगणातील व्यापारी देतात अत्यल्प भाव. उत्पादकांच्या दुधात शासनाकडून मिठाचा खडा, भुकटी आयातीचा केंद्राचा निर्णय, शेतकऱ्यांमधून नाराजी, संघांनी भुकटी निर्मिती बंद केल्याने दर घसरले. सिंचन विहिरींना अडथळा, आमदार रोहित पवार आक्रमक, ग्रामविकास मंत्र्यांची घेतली भेट.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घ्या, ज्येष्ठ नागरिकांना प्रशासनाचे आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.